नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाचं पेपर कटिंग कसं करायचं ते. त्यासाठी आपण मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि ह्याच्यावरून आपल्याला मापे घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण उंची मोजून घेऊया. ह्या ब्लाऊजची उंची आहे, हे पाहू शकतो आपण, तेरा इंच उंची आहे. तर आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये वाढवायची आहे. साडे तेरा इंच तयार उंची आपल्याला लागणार आहे, त्यामुळे आपण साडे चौदा इंच उंची घेणार आहोत. शोल्डर आहे, ह्या ब्लाऊजचं शोल्डर आहे सव्वा दोन इंच, तर आपल्याला अडीच इंच शोल्डर ठेवायचं आहे. रुंदी आपण मोजूया, पाहू शकता नऊ इंच रुंदी आहे, म्हणजे हा आहे छत्तीस साईजचा ब्लाऊज. आता आपण समोरची सर्व मापे मोजून घेऊया. समोरचा गळा, मोंढा, कटोरी आणि क्रॉसपट्टी हे सर्व मापे आपल्याला मोजून घ्यायचे आहे. त्यासाठी असा ब्लाऊज हा समोरच्या साईडने व्यवस्थित करायचा. ब्लाऊज व्यवस्थित झाल्याच्या नंतर आधी मोंढा मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता पाच इंच ह्याचा मोंढा आलेला आहे. आता आपण गळा मोजून घेऊया आणि ह्याचा गळा आहे साडेपाच इंचाचा, तर सहा इंच आपल्याला ह्याचा गळा घ्यायचा आहे. कटोरी आहे आपली ही सव्वा पाच इंचाची आणि क्रॉसपट्टी आहे तीन इंचाची. तर आता आपण ही सर्व मापे मोजून घेतलेली आहे. आता आपल्याला ही सर्व मापे पेपरवरती टाकायची. सर्वप्रथम आपण उंची टाकूया साडे चौदा इंच, कारण मापाच्या ब्लाऊजपेक्षा आपल्याला अर्धा इंच उंची वाढवायची आहे. साडे चौदा इंच उंची घ्यायची, उंचीवरती मार्किंग करून घ्यायचं. उंचीवरती मार्किंग झाल्याच्या नंतर समोर सव्वा दोन इंचच आपल्याला गळा टाकायचा आहे. सव्वा दोन इंच गळा घ्यायचा आहे, कारण हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. चाळीसच्या पुढे साईज असेल तर आपल्याला अडीच इंच गळा घ्यायचा असतो. छत्तीस साईजपर्यंत आपल्याला घ्यायचा असतो सव्वा दोन इंच गळा. सव्वा दोन इंच गळा झाल्याच्या नंतर आपल्याला तीन इंच शोल्डर टाकायचा आहे. सव्वा दोनला इथं मार्किंग करायची. पेन या ठिकाणी चालत नाही तर आपण पेन चेंज करून घेऊया. तीन इंच शोल्डर टाकायचे. तीन इंचाचा आपण शोल्डर टाकलाय, सव्वा दोन गळा टाकलाय. आता आपल्याला टाकायचा आहे आपला मोंढा. मोंढा आपण पाच इंच घेणार आहोत. मापाच्या ब्लाऊजचा जेवढा मोंढा असतो तेवढाच मोंढा आपल्याला कटिंग करत असताना घ्यायचा आहे. तर आता आपण सहा इंच गळा टाकूया. समोरचा गळा आहे हा, सहा इंच गळा टाकला. परत सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकायची, गळ्याची उंची टाकून, आणि ड्रॉप तयार करून घ्यायचा.
आता आपण हा गळ्याचा ड्रॉप तयार केला आहे. गळ्याला आकार द्यायचा आहे लगेच. अर्धा इंचावर आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा, गोल आकार. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता. गळ्याला आकार देऊन झालाय. आता आपण रुंदी टाकूया. रुंदी आहे आपली नऊ इंच, त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड किंवा दोन इंच आपल्या आवडीप्रमाणे. आता आपण समोर शिलाई मार्जिन टाकूया. दीड इंच शिलाई मार्जिन आपण घेतलेला आहे, म्हणजे आपलं टोटल रुंदी झाली साडे दहा इंच. तर आता आपण एक इंचावर या ठिकाणी मोंढ्याला आकार देणार आहोत समोरच्या भागाचा. समोरच्या मोंढ्या मोंढ्याला नेहमी आपल्याला एक इंचावर आकार द्यायचा असतो. अशा पद्धतीने आता आपण समोरच्या मोंढ्याला पण आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे क्रॉसपट्टीचं माप. आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत. सर्वप्रथम आपण रुंदी टाकूया पूर्ण ब्लाऊजची आणि मार्किंग करून घेऊया पूर्ण रुंदीला. मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला तीन इंचावर क्रॉसपट्टीचं माप टाकायचंय. तीन इंच माप टाकलंय. अर्धा इंच वरच्या साईडला आकार देण्यासाठी एक्स्ट्रा घ्यायचंय आपल्याला. हे झालं आपलं गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला अडीच इंच घ्यायची आपल्याला क्रॉसपट्टी. अडीच इंचावर आपण मार्किंग केलंय. आता आपल्याला हे तीन इंच आणि अडीच इंच जे आहे ते दोन्ही जोडून घ्यायचं आहे सरळ रेषेमध्ये. अडीच आणि तीनला आपण जोडून घेतलंय. आता आपण हे जो अर्धा इंचा वर मार्जिन घेतले त्याला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अर्धा इंचावरून गोल आकार द्यायचा आहे आणि खालच्या क्रॉसपट्टीमध्ये मिक्स करायचे. तर अशा पद्धतीने आपली ही क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी कटोरीचं माप टाकायचे. तर कटोरीचं माप आपण टाकूया पाच इंचावर आणि मोंढ्याच्या साईडने क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आणि अडीच इंच अंतर खालच्या साईडला घ्यायचं आणि गळ्याच्या साईडने जसा गळा गळ्याची रुंदी आहे तसंच टेप ठेवायचा आणि थोडासा क्रॉसमध्ये टेप असा फिरवायचा आणि कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं. आणि नंतर हे जे तिन्ही आपले हे तीन जे पॉईंट आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेतलेले आहेत. तर पाहू शकता छत्तीस साईजचं समोरच्या भागाचं कटोरी ब्लाऊजच्या पेपर कटिंग आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपण वरच्या साईडने, शोल्डरच्या साईडने आणि गळ्याच्या साईडने कट करूया आणि नंतर रुंदीचे भाग जे आहे ते कट करूया. रुंदी आणि मोंढा कट करायचा आणि नंतर बाकीचे सर्व भाग कट करायचे. तर छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाचं पेपर कटिंग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. आता आपण गळा, कटोरी आणि क्रॉसपट्टी कट करून घेऊया. तर आता आपण हे बाकीचे सर्व पार्ट जे आहेत ते कट करून घेऊया. आधी क्रॉसपट्टी कट करूया, नंतर कटोरी आणि गळ्याची साईड कट करून घेऊया. तर छत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाचं पेपर कटिंग कसं करायचं ते आपण पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून तुमचं मत मला कळवा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा मी तुमच्यासाठी घेऊन येईन आपल्या Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कटोरी कशी वाढवायची ते. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. मस्त मस्त ब्लाऊज शिवा आणि मला कमेंट करून सांगा.